नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, फार्मर I D Maharashtra राज्यात किती शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेली आहे याबाबत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त फार्मर I D काढलेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यात कमी काढली आहे याबाबत पण आपण संपूर्ण डिटेल्स बघणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांना अधिक समृद्ध आणि सशक्त बनवण्यासाठी केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने शेतकरी माहिती संघ, हंगामी पीक माहिती संच व भूसंदर्भीय भूभाग माहिती संच निर्मिती म्हणजे ॲग्रीस्टॅक या क्रांतिकारी कल्पनेची महाराष्ट्रात अंमलबजावणी सुरू झालेली आहे. कृषी क्षेत्रासाठी सर्वसमावेशक डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करणे हा उपक्रमाचा उद्देश आहे. या संकल्पनेद्वारे शेतकरी, ग्राहक, विक्रेते आणि सरकार यांना एकत्र आणते व यामधून शेतीच्या प्रक्रियेतील माहिती अचूक व पारदर्शकपणे मिळते. याद्वारे शेतकऱ्यांना व त्यांच्या शेती जमिनीची ओळख पटवणारा व शेतकऱ्यास आदरणीय शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D मिळणार आहे. ॲग्रीस्टॅक उपक्रम हा आपल्या शेतीचे भविष्य बदलणारी एक नवीन प्रणाली असून शेतकरी ओळखपत्र क्रमांक ही एक जादुई डिजिटलची चावी आहे, ज्यांची चावी शेतकऱ्याचे अनेक संधीचे दरवाजे उघडणार आहे, म्हणजे उघडते पण. पण या डिजिटल पण या डिजिटल चावीचं कारण काय, महत्त्व काय, तर ते कारण म्हणजे आपली फार्मर I डीच आहे मित्रांनो. कारण की फार्मर I D असली तर खूप सारे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. खूप साऱ्या गोष्टींच्या अडचणीपासून त्यांना दूर राहावं लागणार आहे. ॲग्रीस्टॅक योजनेच्या शेतकऱ्यांसाठी काय होणार फायदे, तर बघा, शेतकऱ्यांची व त्यांच्या शेती जमिनीची ओळख पटविणार व शेतकऱ्यास अद्वितीय शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D मिळणार. शेतकऱ्यांना सर्व कृषी योजनांचा लाभ मिळण्याची सुलभता. पी एम किसान योजनेतील आवश्यक अटी पूर्ण करून शेतकऱ्यास लाभ प्राप्त करण्याची सुलभता पण मिळणार आहे. म्हणजे पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र सर्व लाभार्थ्यांचा समावेश. पीक कर्जासाठी किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड व इतर कृषी कर्ज उपलब्धतेसाठी सुलभता. बघा, पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांचे संरक्षणामध्ये सुलभता. किमान आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये शेतकऱ्यांचे नोंदणीकरण ऑनलाईन पद्धतीने होऊ शकेल. शेतकऱ्यांना सेवा देणाऱ्या निय यंत्रणाचा सदर सेवेसाठी सुलभता. शेतकऱ्यांना वेळेवर कृषीविषयक सल्ले उपलब्ध होणे. विविध संस्थांना शेतकऱ्यांशी संपर्क करण्याची संधीमध्ये पण वाढ होणार आहे मंडळी.
तर मंडळी, शेतकरी ओळख क्रमांकासाठी काय आवश्यक आहे? तर बघा, शेतकऱ्यांचं आधार कार्ड नंबर, आधार संलग्न मोबाईल नंबर म्हणजे ज्या मोबाईल नंबरसोबत आधार कार्ड लिंक असेल तो मोबाईल नंबर, शेत जमिनीचे खाते नंबर. बघा, शेतकरी ओळखपत्र क्रमांकासाठी कोणाकडे संपर्क करावा? आता खूप जरा शेतकऱ्यांना प्रश्नच पडला, कोणी म्हणते मोबाईलवर निघते तर कोणी म्हणते कुठं निघते. तर बघा, नागरी सुविधा केंद्र म्हणजे सी एस सी, संबंधित गावातील ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामविकास अधिकारी यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. केवळ दोनच मिनिटात मिळवता येणार म्हणजे येणार आहे तुम्हाला शेतकरी ओळखपत्र. फक्त दोन मिनिटात, जास्त काही वेळ लागणार आहे का? तर बघा, अजूनही फार्मर I D आपण निर्माण केला नसेल तर आजच आपले आधार कार्ड व आधार क्रमांकाशी जोडलेला मोबाईल क्रमांक तसेच केंद्राशी शेतजमिनीचे खाते नंबर घेऊन नजदीकच्याच तुम्ही सी एस सी सेंटरमध्ये जाऊन संपर्क करा आणि आपल्या शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D तयार करून घ्या. बघा, काहीच वेळ लागत नाही मंडळी, दोन मिनिटाचंच काम आहे. दोन मिनिटामध्येच तुमचा फार्मर I D निघू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक गोष्टीची खूप काळजी घ्यावी लागणार आहे. तर कोणत्या? तर बघा, शेतकऱ्यांनी जर आपली शेतकऱ्याचं ओळखपत्र म्हणजे फार्मर I D क्रमांक तयार नाही केला म्हणजे करून नाही घेतला तर भविष्यात कृषीविषयक कोणत्याही अनुदानाच्या योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. नीटपणे ऐका, जर शेतकरी बांधवांना फार्मर I D तयार करून घेतली नाही तर भविष्यात त्यांना कोणत्याच योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांना खूप सारे अनुदान मिळतात, त्या कोणत्याच योजनेचा लाभ त्यांना मिळणार नाही आहे. तर मंडळी, आता आपण बघणार आहोत की राज्यातनी सर्वात जास्त शेतकरी I D कुठं काढले आहे. तर बघा, ॲग्रीस्टॅक योजनेत शेतकऱ्यांना नोंदणीतील सहभाग वाढलेला आहे. राज्यात आतापर्यंत शहात्तर लाख एकोणचाळीस हजार आठशे बावन्न शेतकऱ्यांनी ओळख क्रमांक देण्यात आलेला आहे. यात सर्वात जास्त काढणारा म्हणजे फार्मर I D काढणारा जिल्हा कोणता? तर बघा, हा अहिल्याबाई नगर या जिल्ह्यातनी सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घेतलेल्या आहेत. तर किती काढल्या? तर बघा, पाच लाख लाखांचा टप्पा पण त्यांनी ओलांडलेला आहे. दरम्यान आधार कार्डवरील माहिती आधारे हे ओळखपत्र देण्यात येत असून आधारमधील चार ऐंशी टक्के माहिती जुळली तरी ओळखपत्र क्रमांक देण्यात येत आहेत. आता त्यापेक्षा कमी माहिती जुळत असली तरी पडताळणी करून अशा अर्जावरही तलाठ्यांनी कार्यवाही करावी असे निर्देश भूमी अभिलेख अभिलेखाने दिलेले आहेत. मात्र असा अर्ज स्वीकारण्याचा किंवा फेटाळण्याचा अधिकार तलाठ्यांना असल्याचे स्पष्ट सांगण्यात आलेले आहे मंडळी.
तर मंडळी, पी एम किसानच्या एकवीसव्या हप्त्यासाठी पण आधार म्हणजे फार्मर काय आय डीची आवश्यकता करण्यात आलेली आहे. बघा, केंद्र सरकारने पी एम किसान या योजनेसाठी म्हणजे वीसव्या हप्त्यात नुसता शेतकऱ्यांना थेट निधी हस्तांतरपणेद्वारे जमा केलेला आहे. मात्र एकवीसव्या हप्त्यासाठी ॲग्रीस्टॉक योजनेने नोंदणी आवश्यक करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॉक योजनेत नोंदणी करण्यासाठी सहभाग पण वाढलेला आहे. त्यानुसार राज्यात आतापर्यंत शहात्तर लाख एकोणचाळीस हजार आठशे बावन्न शेतकऱ्यांनी ओळख क्रमांक देण्यात आलेला आहे. यात आतापर्यंत आघाडीवर असलेल्या अहियान अहिल्याबाई नगर जिल्ह्याचे अव्वल क्रमांक आपण लक्षात ठेवून असल्याचे आहे. जिल्ह्याने ओळख क्रमांकाचा पाच लाखाचा टप्पा पण ओलांडलेला आहे. मंडळी बघा, आता पुऱ्या महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त फार्मर I D काढणारा जिल्हा कोणता, तर अहिल्याबाई नगर. तर मंडळी, कोणत्या जिल्ह्याला किती ओळख क्रमांक मिळालेले आहेत हे आपण बघणार आहोत. तर बघा, मुंबई उपनगरला मिळाले आहे तीनशे शेहेचाळीस आणि पालघर जिल्ह्यांनी आय म्हणजे फार्मर I D मिळाली आहे अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एक आणि ठाणेमध्ये मिळाली आहे चौपन्न हजार दोनशे अठ्ठावन्न. रायगड जिल्ह्यात मिळालेले आहे चौऱ्याहत्तर हजार चारशे ब्याण्णव आणि रत्नागिरी जिल्ह्यात मिळालेले आहे एक लाख बारा हजार पाचशे चौतीस. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मिळालेले आहे त्र्याहत्तर हजार चारशे सोळा. धुळे जिल्ह्यात मिळालेले आहे एक लाख एकोणपन्नास हजार आठशे अठरा. नाशिक जिल्ह्यात मिळालेले आहेत चार लाख पन्नास हजार सहाशे चाळीस. पुणे जिल्ह्यात मिळालेले आहे चार लाख चौतीस हजार सहाशे बत्तीस. तर सातारा जिल्ह्यामध्ये मिळालेले आहे चार लाख तीन हजार एकशे सोळा आणि सांगली जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत दोन लाख चौसष्ट हजार त्र्या त्र्याहत्तर. अहिल्यानगरमध्ये मिळ मिळालेले आहेत पाच लाख नऊ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत दोन लाख बावन्न हजार आठशे एकाहत्तर आणि जालना जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत दोन लाख वीस हजार चोवीस. लातूर जिल्ह्यामध्ये मिळालेले आहे एक लाख नव्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर. अकोला जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत एक लाख एकावन्न हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत एक लाख एकतीस हजार दोनशे एकोणसाठ. अमरावती जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत दोन लाख सत्तेचाळीस हजार दोनशे सहासष्ट. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत दोन लाख सहासष्ट हजार पाचशे नव्वद. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत एक लाख ब्याण्णव हजार पाचशे सोळा. तर मंडळी, गडचिरोली जिल्ह्यामध्ये मिळाले आहेत तर मंडळी, गोंदियामध्ये मिळालेले आहेत एक लाख नव्वद हजार सहाशे चौवेचाळीस. तर परभणी जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत एक लाख पंच्याऐंशी हजार तीन. तर नांदेड जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत दोन लाख एकावन्न हजार सतरा. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौऱ्याण्णव. तर बीड जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत दोन लाख नव्वद हजार एकशे पंच्याण्णव. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत एक लाख पंच्याहत्तर हजार नऊशे सहा. तर भंडारा जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत एक लाख बासष्ट हजार एकशे अठ्ठावन्न. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत पंच्याण्णव हजार पाचशे ब्याऐंशी. तर जळगाव जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत तीन लाख शहात्तर हजार आठशे अठ्ठ्याहत्तर. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत तीन लाख चार हजार सातशे सदोतीस. तर वर्धा जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत एक लाख बावन्न हजार सातशे एकावन्न. तर नागपूर जिल्ह्यामध्ये मिळालेले आहेत एक लाख सत्तेचाळीस हजार तीनशे अठ्ठावीस. आणि एकूण म्हणजे बघा शहात्तर लाख एकोणचाळीस हजार आठशे बावन्न एवढा फार्मर I D आपल्या महाराष्ट्र सा राज्यात काढण्यात आलेला आहे. बघा मंडळी, किती काढण्यात आलेले आहेत तर एकूण शहात्तर लाख एकोणचाळीस हजार आठशे बावन्न एवढ्या फार्मर I D आपल्या महाराष्ट्र राज्यात काढण्यात आलेल्या आहेत. तर मंडळी, आधार कार्डवरील माहितीच्या आधारेच आधार ओळखपत्र म्हणजे फार्मर I D card दिले आहे. आधारमधील ऐंशी टक्के माहिती जुळली तरी ओळख क्रमांक दिले जाते. पुणे जिल्ह्यात आतापर्यंत पाच लाख नऊ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना ओळख क्रमांक देण्यात आलेला आहे. त्यात खालोखाल नाशिक जिल्ह्यात चार लाख पन्नास हजार सहाशे चाळीस शेतकऱ्यांना ओळख क्रमांक दिल्यात देण्यात आलेला आहे. पण तिसऱ्या क्रमांकावर पुणे जिल्हा आहे. जिल्ह्यात चार लाख चौतीस हजार सहाशे बत्तीस शेतकऱ्यांना ओळख क्रमांक दिलेला आहेत मंडळी. तर पहिल्या क्रमांकावर आहे आपलं अहिल्याबाई नगर. तर बघा, राज्यात ॲग्रीस्टॅक योजनेच्या शेतकऱ्यांना सहभाग वाढत आहे. तलाठ्याकडून योजनेच्या गती देण्यात आलेली आहे. तसेच आधार माहिती जुळण्याबाबत पातळणी करून तो कर्ज मान्य करण्याबाबत सांगण्यात पण आलेले आहे मंडळी. तर हा होता आजचा व्हिडिओ की व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की किती जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेले आहेत आणि किती शेतकऱ्यांना फार्मर I D card मिळालेले आहेत. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्यासाठी मंडळी मनापासून धन्यवाद करते. तर भेटते तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.